राम राम मंडळी, स्वागत आहे तुमच्या सर्वांच्या. आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण या वनस्पतीबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. आपल्या पृथ्वीतलावरती असे खूप सारे वनस्पती असतात ज्यांची माहिती आपल्याला नसतो आणि त्या वनस्पतीचा आपण उपयोग करीत नसतो. तर ही वनस्पती आहे भुईनिंब. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये असं अलग अलग नाव या वनस्पतीचं आहे आणि या वनस्पतीच्या आपल्या आरोग्यासाठी कोणकोणते फायदे आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊयात. सर्वप्रथम ज्यांना मधुमेह आहे, जो क्रोनिक डिसीज असते, मधुमेहामध्ये जो इन्सुलिन असते आपल्या शरीरामध्ये निर्माण होत नसल्यामुळे साखरेचं प्रमाण जास्त प्रमाणात वाढत असतो आणि हे प्रमाण कमी करण्यासाठी आपण या वनस्पतीच्या गाळा चूर्ण सकाळ संध्याकाळ जर याचा उपयोग केला तर मधुमेह नाहीसा होऊ शकतो. दुसरा आहे जो आपल्याला त्वचारोग येत असतो, जसे आपल्या चेहऱ्यावर मुरुम येणे, स्किन खराब होणे, तर यासाठी पण आपण या वनस्पतीचं चूर्ण उपयोग करून ते डिसीज नाहीसा करू शकतो. आणि आपल्याला तसेच बुखार वगैरे आला तर या वनस्पतीचा खूप असं फायदा होत असतो. सकाळीच आपण जर याचा 10-10 ml उपयोग केला तर कोणत्याही प्रकारचा आपल्याला बुखार असू द्या तो नाहीसा होत असतो. तसेच ज्यांना विरुबिन नावाचा रोग असेल, विरुबिन काय असते तर जे आपल्या शरीरामध्ये ब्लड वेसल्समध्ये जो ब्लड असतो त्यामध्ये RBC असतात, ते मरण पावल्यावर हिमोग्लोबिन जे तुटत असते आणि त्यापासूनच विरुबिन बनत असते. तर विरुबिन हे रासायनिक पदार्थ असते आणि ते आपल्या शरीरासाठी खूप नुकसानदायक असते. आणि हे जर कमी करायचे असेल तर या वनस्पतीचा गाळा किंवा रस तुम्ही दिवसातून 10-10 ml use केल्यावर हा रोग नाहीसा होतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे बालकांच्या पोटामध्ये ज्वर किंवा आतड्यामध्ये किटाणू असं तुम्ही ऐकलेच असेल तर ह्यासाठी ही वनस्पती खूप फायदेशीर आहे. ज्या मुलांच्या आतड्यांमध्ये बारीक किटाणू वगैरे असतात त्यांना मारण्यासाठी या वनस्पतीचा उपयोग केला जातो. तसेच या वनस्पतीचा आयुर्वेदिकमध्ये उपयोग केला जातो वेगवेगळ्या प्रकारे याचा, जसं जडी असेल, चूर्ण असेल, या पत्त्यांचा गाळा असेल, या प्रमाणात यांचं वेगवेगळ्या प्रकारे या वनस्पतीचं सेवन करून आपण अनेक रोग नाहीसा करू शकतो. तर कसे वाटले व्हिडिओ? गावाकडच्या मित्रांना लाईक करा. धन्यवाद.